आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. पूजा खेडकरांचा जामीन जो आहे सुप्रीम कोर्टानं फेटाळलाय. पूजा खेडकरांना आता अटक होणार असल्याचं कळतंय. पटियाला हाऊस कोर्टानं अटकपूर्व जामीन जो आहे तो फेटाळलेला आहे. पूजा खेडकरला कोणत्याही क्षणी आता अटक होऊ शकते. वादग्रस्त I S probationary अधिकारी पूजा खेडकर संदर्भातली ही सगळ्यात मोठी बातमी आपण सामवरती पाहतोय. पूजा खेडकरला कोणत्याही क्षणी आता अटक होऊ शकते. पटियाला हाऊस कोर्टानं पूजाचा अटकपूर्व जामीन जो आहे तो फेटाळलेला आहे. पूजा खेडकर संदर्भातली ही सगळ्यात मोठी आत्ताच्या क्षणाची बातमी आहे. तिचा जामीन फेटाळण्यात आलेला आहे. कोर्टामध्ये सुनावणी होणार होती आणि आता ती सुनावणी पार पडलेली आहे. त्यामध्ये असा निकाल दिला आहे की तिचा जो जामीन अर्ज आहे तो फेटाळला गेलेला आहे आणि पूजाला आता कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. पूजाचा I S जे पद आहे ते सुद्धा तात्पुरतं रद्द करण्यात आलेलं आहे. कालच ही मोठी बातमी आली होती आणि त्यानंतर पूजाला हा दुसरा झटका आपण पाहू शकतो. पूजाच्या अ, प्रवीण जगताप आपले प्रत-, प्रमोद जगताप आपले, अ, प्रतिनिधी आपल्या सोबत फोनवरून जोडले गेलेत. प्रमोद, नेमकं काय, अ, आदेश देण्यात आलेला आहे?
पूजा खेडकर यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, तो फेटाळलेला आहे. आता याचा अर्थ
पटियाला हाऊस कोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पूजा खेडकर यांचा अटकपूर्व जामीन जो आहे तो आम्ही फेटाळून लावत आहोत. म्हणजे पूजा खेडकर यांनी व्यवस्थेसोबत फ्रॉड केलेला आहे अशा पद्धतीचा युक्तिवाद जो आहे तो काल UPSC च्या वकिलांनी असेल किंवा सरकारी वकिलांनी केलेला होता. त्या त्याला कुठेतरी एक प्रकारे कोर्टाकडनं पुष्टी दिली गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पूजा खेडकर यांच्या वतीने युक्तिवाद केला गेलेला होता की आम्हाला जी प्रमाणपत्र मिळालेली आहेत ती सगळी प्रमाणपत्र एम्सचे डॉक्टर असतील किंवा इतर सगळ्यांनी तपासलेली होती, त्यामुळे आम्ही कुठलाही फ्रॉड केलेला नाहीये असा काल युक्तिवाद केलेला होता आणि कोर्टानं काल निकाल राखून ठेवलेला होता. तो निकाल आज सायंकाळी सव्वा चार वाजता खरं तर कोर्टानं दिलेला आहे आणि पूजाचा अटकपूर्व जामीन कोर्टानं फेटाळलेला आहे. त्यामुळे पूजा खेडकरला आता पोलिसांपुढे हजर व्हावं लागणार आहे. दिल्ली पोलिसांनी खरं तर पूजा खेडकरवरती गुन्हा दाखल केलेला होता. हे प्रकरण जे आहे ते क्राईम ब्रांचकडे, दिल्ली क्राईम ब्रांचकडे वर्ग केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. त्यामुळे आता पूजा खेडकर यांना पोलिसांच्या समोर यावं लागणार. दुसरं जर बघायला गेलं तर पूजा खेडकरकडे अजून एक पर्याय आहे, तो म्हणजे पूजा खेडकर ही दिल्ली हायकोर्टामध्ये अटकपूर्व जामीनसाठी पुन्हा एकदा अर्ज करू शकते. पण आज आपण जर बघितलं तर पटियाला हाऊस कोर्टाचा पूजा खेडकरला सगळ्यात मोठा दणका बसलाय असं आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागेल. वैष्णवी, खरं तर कालच UPSC कडनं पूजा खेडकरची उमेदवारी जी आहे ती रद्द केलेली गेलेली होती आणि त्यानंतर सुप्री पटियाला हाऊस कोर्टाचा दुसरा दणका पूजा खेडकर हिला बसल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. वैष्णवी.
येस, धन्यवाद प्रमोद या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडनं अपडेट घेत राहू. पण आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण साम टीव्हीवरती बघतोय. पूजा खेडकरचा जामीन अर्ज जो आहे तो पटियाला हाऊस कोर्टानं नाकारलेला आहे आणि आता पूजाला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.